जय महाराष्ट्र पब्लिक, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू vlog मध्ये. आज आपण Bailgada पळवायला आलतो, म्हणजे आपला बैल पळवायला आलतो. हे बघू शकता, हे असले दलिंद्रे कुठनं भेटते काय माहिती, निवळ बिनकामे असते, नुसतं येणार काय ना काय विघ्न आणणार. तर आपला बैल बघू शकता, इथं आपला बैल आहे, आपल्याला पळवायचा का ना. हे मालक असा कसा येडा भेटलाय काय माहिती, याला नुसतं भीतोय, म्हणतोय घरी पळवा, नुसतं पळवायचा Nad आहे, कशाचं काय नुसतं म्हणतोय गाडा करायचा. कसला गाडा करायचा रे तुला? हा पळव. खतरनाक असे आपल्याला पळवायचंय. Nad खोळा, ए Nad नाही करायचा, डायरेक्ट आपल्याला शर्यतीत उतरवायचं आहे बरं, Nad नाही करायचं. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण की आपल्याला लवकरात लवकर काही ना काही नवीन करायचं आहे अचिव्हमेंट. तर तुमचा सर्वांचा इथून पाठीमागे जसा सपोर्ट होता तसा इथून पुढे बी सपोर्ट द्या, अशी माझी नम्र विनंती, आग्रहाची विनंती आहे. तर कंटिन्यू करा सगळ्यांनी. हे बघू शकता, अरे रोडवर काय आहे तुमचा कुठं आहे रोडवर काहीच नाही तरी रोडवर नाही लागले ते दलिंद्री, यांना काही काम धंदा नाही ती.
अरे फाट्यात धर त्याला, फाट्यात पळवाय.
अरे बघ, हे असलं कुठलं आहे फटर पळवायला लागले.
बैलवाडीला फाट्यात बैल पळवा.
फटर बैल पळवतात, अजून कुठं पळवतात? कॅनलने पळवा. हे बघू शकता. ए Nad नाही करायचं, <laughs> ए Nad नाही करायचं, नुसते खतरनाक अशी पळवते ते. तर मित्रांनो, आपल्याला ब्लॉग वगैरे कसे पाहिजे ते सांगा, आपण त्या प्रकार ब्लॉग घेऊन येऊ, कारण की लय दिवसात ना आपण ब्लॉग टाकतोय, आपल्याला टाईम भेटत नाही ब्लॉग टाकायला, त्यामुळे आपण ब्लॉग टाकत नाही. तर लवकरच आपण ब्लॉग पण टाकू कंटिन्यू. आता आपण पुण्याला ही बघू शकता बसलं इथं, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. बघू शकता की कशी बसली, काही कामधंदा नाही, नुसते म्हणत आता बैल पळवायचा आहे, बैल पळवायचा, कशाचा बैल पळवतात काय माहिती. तर मित्रांनो, ब्लॉग वगैरे कशी पाहिजे सांगा. आता काय आहे तुमच्या हातात आहे सगळं, तुमच्या हातात सगळं दिलंय. आता तुम्ही इथून पाठीमागे जसा सपोर्ट केला तसा इथून पुढे सपोर्ट करा. तर कंटिन्यू करा, तुम्हाला अजून दाखवतो पुढे नजर. बघू बैल घेऊन येतो इकडून, रोडने बैल पळवतोय, रानात न पळवायच्या ऐवजी हाताला पळत आले, पळवतच आणले. पळव!
काही काय आवड नाही सर, मी पळवतो आता, मी पळवतो. दमला मालक, दमला आणि बैल पण दमला. तर मित्रांनो, या ठिकाणी बैल आपण हातात घेतलेला आहे स्वतः. तर आता आपण स्वतः बैल पळवणार आहे.
हातात घेतलेला
हे कुठे आहे त्याचा? मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी आपण भरपूर असा बैल पळवलेला आहे.
चल की, चल की, कोणी पळ
आता सुरेश भाऊ, तू पळवतोय का? ओके, काही नाही अडचण, कोणी पळव घे की, काय घेऊ
घेतोय का? तुझ्या ना फक्त का आपलं घ्या.
घे, मी बैल पळवतो मस्तपैकी. मित्रांनो, आपण आता डायरेक्ट घरी नेणार आहे, कारण की बस झालं, आजचा व्यायाम इथं समाप्त झाला. तर आपण पळू आणि घरी गेल्यावर ब्लॉगला एंड करू.
उद्या
कसा वाटतोय?
आता उद्या शिवाय देते आधी तुम्हाला. 2 मिनिटं. हा हात सुरू सुरू.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बैल पळून आणलेला आहे. लय असं थकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. Nad खोळ्याला ट्रेन करायचं आहे, ट्रेन करायचं आहे याला. तर आपल्याला पण भरपूर असे व्हिडिओ येतील याच्यासोबत. तर आपल्या व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि व्हिडिओ चॅनलला सब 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 काय म्हणतात, सबस्क्राईब, सबस्क्राईब करा आणि शेजारची घंटी वाजवा आणि शेजारची घंटी वाजवा.
सरक्राईब ते तोंड.
तर आपल्या चॅनल सबस्क्राईब होईल. इथून पुढे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ येतील. तर असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा आणि आपण ब्लॉगला एंड करू.
आणि.
धन्यवाद, टाटा, बाय बाय.